उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
भ्रष्टाचाराचा अड्डा, भ्रष्टाचाराचा अड्डा, धुळेकरांना खड्ड्यामध्ये लोटणाऱ्या महानगरपालिका प्रशासनाचा, धुळेकरांना खड्ड्यामध्ये लोटणाऱ्या महानगर धुळेकरांना खड्ड्यामध्ये लोटणाऱ्या महानगरपालिका प्रशासनाचा. भ्रष्टाचाराचा अड्डा, भ्रष्टाचाराचा अड्डा, बुलंद आवाज कुणाचा?
झालेला आहे. तर ते आरामखोर गिरीश महाजन येऊन सनी इथं 50+ निवडून आणले आणि त्याची अवस्था काय आज धुळेकर नागरिक हे प्रत्यक्षात भोगतायत. तर ते आरामखोराला या टायमाला त्याची जागा दाखवा धुळेकर नागरिकांवर. हे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आव्हान आहे.
मतदान करा याच्याकरता.
नगरपालिका हद्दीमध्ये एकीकडे आयुक्त मॅडम जनतेकडनं वसुली करते आणि त्या वसुलीच्या पैशांमधून धुळे महानगर शहरामध्ये रस्ते केले जातात, पण ते रस्ते असे केले जातात, चूक लावून चिटकवले जातात. त्याच्यातून महानगरपालिका ही अड्डा झालेली आहे, टक्केवारीचे अड्डा झालेले आहे. शहरांची अशी अवस्था झालेली आहे की जनतेला धड रस्त्याने जाता येत नाही, मणक्यांचा त्रास होतो. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आज शहराभरामध्ये मेन मेन रस्त्याचे सर्व खड्डे आज आम्ही आयुक्त मॅडमांना दाखवत आहोत की तुम्ही किती भ्रष्टाचार केला हे आज जनतेसमोर उजळत आणतो आहे. शिवसेना साहेब ठाकरेच्या वतीने आम्ही आज निषेध करत आहोत. धुळे महानगरपालिकेत खड्ड्यांनी पूर्ण अवस्था खराब झालेली आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.